हक्काचे मतदान असूनही जर आमचा विचारच होत नसेल तर पारनेरकर आता गप्प बसणार नाहीत. कामोठे येथील संत तुकाराम महाराज मंदिरात आज झालेल्या बैठकीत पारनेरकरांनी स्वबळावर अकराच्या अकरा जागा लढवण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Panvel महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामोठे परिसरात राहणारे पारनेरकर रहिवाशात असंतोष वाढला आहे. महाविकास आघाडीकडे तीन जागांची मागणी करूनही त्यांचा विचार होत नसल्याचा आरोप पारनेरकरांनी केला आहे. आज कामोठे येथील संत तुकाराम महाराज मंदिरात कामोठे परिसरात राहणारे पारनेरकर रहिवाशी यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत हक्काचे मतदान असूनही जर एकाही जागेसाठी आमचा विचार होत नसेल तर आम्ही स्वबळावर अकराच्या अकरा जागा लढवणार असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. कामोठे परिसरात parner, आंबेगाव, जुन्नर, आळेफाटा भागातील मोठ्या संख्येनं रहिवासी वास्तव्यास असून त्यांच्या मतदानाकडे दुर्लक्ष होत असल्याची भावना बैठकीत व्यक्त करण्यात आली. नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांशी संपर्क साधून पारनेरकरांना किमान दोन जागा देण्याची मागणी केली होती, मात्र त्याची दखल घेतली गेली नसल्याचं सांगण्यात आले. या बैठकीस पोपट शेठ आवारे, कृष्ण शेठ ढोमे, भाऊ शेठ पावडे, कुंडलिक वाफारे, स्वाती सुपेकर, ॲट संतोष गाडे, प्रमिलाताई आहेर, सुजाताताई साबळे, वर्षाताई चौधरी, संतोष गाडे व वैशाली कणसे आणि सुवर्णाताई वाळुंज उपस्थित होते. धन्यवाद.